राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारने अखेर कर्जमाफीची अधिकृत तारीख जाहीर केली आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळात झालेल्या महत्त्वपूर्ण चर्चेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. तर मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट कर्जमाफीची तारीख दिली आहे. कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कोणत्या बँकेतून कर्ज काढलं असेल तर ते सर्वात आधी माफ होईल, कोणत्या प्रकारचं कर्ज माफ होईल, कोणत्या शेतकऱ्यांचं होणार, कोणत्या शेतकऱ्यांचं होणार नाही, विधानसभेमध्ये माहिती सांगितली गेली आहे. शेतकऱ्यांच्या आनंदात प्रचंड वाढ आता झालेली आहे. निवडणुकीआधी सरकारने घोषणा केली होती. सरकारने जे बोललं ते आता करून दाखवलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केलेली आहे. काल राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. कर्जमाफीचा मुद्दा हा खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेला होता. त्यावेळी बऱ्याच वेळा विधानसभेत वादंगही उठलं होतं. पण मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांनी त्यावर निर्णय केला आहे आणि कर्जमाफीला हिरवा कंदील दाखवलेला आहे. आता कोणत्या तारखा त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, कोणत्या शेतकऱ्यांना यातून अपात्र ठरवण्यात येणार आहे, कोणत्या अटी शर्ती असणार आहे, संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत. समस्त शेतकरी वर्गांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता सरकारने तारीख जाहीर केलेली आहे. बघा आता कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहेत, कोणत्या तारखा जाहीर केलेल्या आहेत, कोणत्या तारखेपासून तुमच्या बँक खात्यातले पैसे नील होणार आहेत, तुमचा सातबारा कोरा कोणत्या दिवशी होणार आहेत, कोणत्या बँकेत कर्जमाफी होणार आहेत, कोणत्या बँका यात निवडलेल्या आहेत, बँकांची एक यादी देखील आलेली आहे. सर्वात आधी आपण बँकांची यादी पाहणार आहोत. त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही, कोणत्या प्रकारच्या कर्जाची माफी होणार, कोणत्या प्रकारच्या कर्जाची माफी होणार नाही, संपूर्ण सविस्तर आता आपण माहितीला सुरुवात करत आहोत. आता पहा कोणत्या कोणत्या बँका आहेत. पहा, कर्जमाफी करण्यात येणाऱ्या काही सहकारी बँका आहेत, काही नॅशनलाइज बँका आहेत, तर काही खाजगी बँका देखील आहेत. तर तुम्ही पाहू शकता bank of Baroda, bank of Baroda ही देखील सरकारी मोठी बँक आहे. यानंतर कॅनरा बँक आहे. कॅनरा बँक ही राष्ट्रीयकृत बँकांपैकी एक आहे. तर यामध्ये देखील शेतकऱ्यांची कर्ज सुविधा असते, त्यातही कर्ज घेतलं असेल तर कर्ज माफ होणार. त्यानंतर पंजाब अँड सिंध बँक, तर या बँकेमध्ये देखील तुमचं कर्ज असेल तेही माफ होणार. युनियन बँक ऑफ इंडिया हे देखील खेडोपाडी शाखा असल्यामुळे यात मार्फत देखील कर्ज घेतलेलं असेल तर तुमचं कर्ज यामध्ये माफ होणार आहे. तुमचं कर्ज कोणत्या बँकेतलं आहे लगेच कमेंट करा, कारण की पुढची बँक आहे इंडियन बँक. इंडियन बँक जी आहे या बँकेमध्ये देखील कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वात मोठी बँक म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया, हिच्यामध्ये देखील कर्जमाफी सर्वात आधी होणार आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा नंबर देखील त्यामध्ये लावण्यात आलेला आहे. त्यानंतर पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर महाराष्ट्राची बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. तर या 12 सरकारी बँकामध्ये सगळ्यात आधी जे आहे कर्जमाफीचा जो प्रस्ताव आहे तो देण्यात येणार आहे. आता त्यानंतर असे अनेक शेतकरी आहेत की ज्यांनी प्रायव्हेट बँकांमध्ये देखील कर्ज काढलेलं आहे. ज्या प्रायव्हेट बँका असतील त्यामध्ये IDFC bank आहे, त्यानंतर HDFC bank आहे, पुढे झाल्यानंतर येस बँक आहे, बंधन बँक, कर्नाटका बँक, त्यानंतर CAB bank, त्याचबरोबर कोटक महिंद्रा बँक आहे, त्यानंतर IDBI bank, IDBI first bank, तर अशा सर्व प्रकारच्या राष्ट्रीयकृत नॅशनलाइज खाजगी बँकांमधलं देखील कर्ज माफ त्या ठिकाणी होणार आहे. आता तुम्ही कोणत्या बँकेत कर्ज घेतलेलं आहे नक्की कमेंट करा, कारण की तुमच्या बँकेनुसार तुमचं कर्ज माफ होणार की नाही हे तिथे ठरणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये असती ती जिल्हा बँक, जसे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँक, तर अशा विविध जिल्ह्यांमधल्या ज्या मध्यवर्ती जिल्हा बँक आहेत तर त्यामधले देखील कर्जमाफीचा प्रस्ताव पुढे करण्यात आलेला आहे. आता तारखा कोणत्या कोणत्या असणार, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, यासाठीचे पात्रतेचे निकष देखील आता लावण्यात आले आहे, जे निकष आता तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता लक्षात ठेवा, सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही कर्जमाफी, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी त्या ठिकाणी मिळणार नाही, यासाठी काही अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन सरकार आता फसवणार नाही, तर शेतकऱ्यांना खरोखर कर्जमाफी देणार आहे. मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. सरकारी बँका, खाजगी बँका तसेच काही सहकारी आणि जिल्हा मध्यवर्ती बँकामध्ये ही कर्जमाफी आता होणार आहे. पण सर्वच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. सरकारने स्पष्ट केलं आहे, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. मग कोणत्या शेतकऱ्यांना वगळण्यात येईल, तर लक्षपूर्वक ऐका, कोणत्या शेतकऱ्यांना जे आहे कर्जमाफी मिळणार नाही. आता त्याची यादी, त्या अटींची यादी पुढे सांगणार आहे, पण कोणत्या शेतकऱ्यांना नक्की मिळेल ते तुम्हाला आधी सांगतो. आता पहा, पात्रतेचे निकष फार साधे आहेत. ज्या शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते एका लिमिटच्या आतमध्ये एक निर्धारित रक्कम करण्यात आली आहे, त्या रकमेच्या आतमध्ये जर कर्ज असेल तर नक्की तुमची कर्जमाफी होणार आहे. ते कर्ज शक्यतो पीक कर्ज असायला हवं किंवा शेतीच्या कामासाठी घेतलेलं कर्ज असायला हवं. ते तुम्ही कुठल्याही व्यवसायासाठी किंवा इतर घर बांधण्यासाठी किंवा इतर दुसऱ्या कमर्शियल पर्पजसाठी जर कर्ज घेतलेलं असेल तर त्यामध्ये ते कर्ज अपात्र ठरलं जाणार आहे. दुसरी गोष्ट, जे असे शेतकरी आहेत की ज्यांच्या नावे कुठल्या तरी प्रकारचा इन्कम टॅक्स भरला जातो किंवा असे शेतकरी आहे की ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, तर अशा शेतकऱ्यांना देखील अपात्र ठरवलं जाऊ शकतं. पण या व्यतिरिक्त जे असे शेतकरी आहेत की ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे, ज्याचं उत्पन्न एका मर्यादेच्या खाली आहे, त्याचबरोबर ज्यांच्याकडे शेतजमीन देखील कमी आहे आणि ज्यांचं कर्जाची रक्कम देखील एका निर्धारित रकमेपेक्षा कमी आहे, तर अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी ही होऊ शकते. आता कोणाला मिळणार नाही कर्जमाफी आणि कोणत्या शेतकऱ्यांना वगळण्यात आलं, तर पहा, ज्या शेतकऱ्यांनी ठराविक उत्पन्नाच्या वरच्या मर्यादेपर्यंत जे आहे उत्पादन घेतलं आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन खूप जास्त आहे आणि तरीही कर्ज घेतलंय आणि ते फेडलेलं नाही, तर अशा शेतकऱ्यांना अजिबात म्हणजे कर्ज बुडवे शेतकरी जर असतील त्यांना अजिबात कुठल्याही प्रकारे त्यांना मिळणार नाही. दुसरी गोष्ट, इतर व्यवसायातून मोठं मोठं उत्पन्न मिळवतात, म्हणजे शेतीबरोबर दुसरं उत्पन्न आहे, तिकडूनही पैसा येतोय पण कर्ज भरत नाही, अशा शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी वगळण्यात येणार. पहा, पॅन कार्ड नावाचं एक कार्ड आहे, जे कार्ड आयकर विभागाला ज्याचा डेटा जात असतो, तुमच्या खात्यावर होणारं ट्रान्झॅक्शन आयकर विभागाला कळत असतं, ज्यामुळे तुमच्या खात्यावर होणारी उलाढाल जी प्रत्यक्षपणे सरकारला समजत असते, त्यामुळे तुम्ही कितीही ठिकाणून पैसा येत असेल आणि त्यांना जर समजलं तर नक्कीच तुमची कर्जमाफी होणार नाही. शिवाय ज्यांच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या घरात सरकारी कर्मचारी आहेत किंवा मोठे व्यापारी आहेत किंवा मोठे त्या ठिकाणी मोठा व्यवसाय स्थापन केलेला आहे, तर त्यांच्याही घरात कर्जमाफी होणार नाही.
सोबत ज्या शेतकऱ्यांचं पूर्वीच मोठ्या प्रमाणावर ज्यांनी कर्जमाफीचा लाभ घेतला आहे, जे वेळोवेळी कर्ज घेतात, कर्ज भरत नाही, 2-3 वेळा कर्जमाफी घेतलेली आहे, वेळोवेळी कर्जमाफी घेतली आहे, तर त्यांना कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कर्जमाफी भेटणार नाही आहे. तर अशा प्रकारे 12 नॅशनलाइज बँका, काही खाजगी बँका, तर काही विशेष सहकारी बँकांमध्ये सांगितलेल्या अटी निकषानुसार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे. आता कोणत्या दिवशी कर्जमाफी होणार, तारीख ठरली का? तर पहा, विरोधकांनी प्रचंड दडपण आणल्यानंतर जे सरकार आहे, विद्यमान सरकारने देखील शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेतला. शेतकऱ्यांना आनंदित करण्यासाठी अगदी हिरवा कंदील दिलेला आहे. पॉझिटिव्ह चर्चा त्या बाबतीत सुरू झालेली आहे आणि नक्कीच त्याची तारीख देखील लवकरच जाहीर होणार आहे. तर या दिवशी होणार कर्जमाफी, तर नक्कीच तारीख देखील आता लवकरात लवकर जाहीर होणार आहे. तर त्याआधी तुम्ही तुमचे पात्रतेचे निकष, सर्व अटी, सर्व गोष्टी क्लिअर करून घेणं आवश्यक आहे. सर्व तुमचे बँक अकाउंट असतील त्याला आधार लिंकिंग असणं किंवा पॅन कार्डचे डिटेल्स चेक करणं किंवा तुमच्या रेशन कार्डची KYC करणं, या सरकारच्या दस्तऐवजांची ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या क्लिअर करून घेणं त्याआधी गरजेचं आहे. नक्कीच जेव्हा कर्जमाफी सुरू होईल, जेव्हा सरकारकडून अधिकृत घोषणा होईल, तर नक्कीच आपल्या चॅनलवर सर्वात आधी ती बातमी असणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात आणि तुमचं कोणत्या बँकेचं कर्ज तुम्ही काढलेलं आहे नक्की कमेंट करा. आम्ही नक्कीच कमेंटमध्ये तुम्हाला उत्तर देणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.